नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत करतो आपल्या एम एच कॉर्नर या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, जे आहे योजना जी घेऊन आलेलो आहे तुमच्या घरातील महिलांसाठी योजना आहे, परंतु तुम्हालाच हा व्हिडिओ बघणार बघावा लागणार आहे. या व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला संपूर्ण या योजनेची माहिती होईल आणि तुम्ही तुमच्या घरातील महिलांसाठी या योजनेसाठी अर्ज करू शकतात. तर मित्रांनो, या योजनेचं जे नाव आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेला आता मान्यता देण्यात आलेली आहे आणि या मान्यता म्हणजेच तुमच्या महिला घरातील महिलांना जे आहेत पात्रता आणि जे अटी शर्ती आणि कागदपत्र जर तुम्ही उपलब्ध करून दिले तर यामध्ये तुम्हाला तुमच्या घरातील महिलाला दीड हजार रुपये महा प्रतिमहा म्हणजे प्रत्येक महिन्याला इथं भेटू शकतो आणि ते डीबीटीच्या माध्यमातून तुमच्या ज्या महिला आहेत त्यांच्या अकाउंटला येऊन जाईल. त्यामध्ये भरपूर आणि अटी आणि शर्त आहेत त्या तुम्हाला पूर्ण करायच्या तेव्हा तुम्ही या योजनेमध्ये बसू बसू शकाल. परंतु लय अवघड पण अशा ज्या अटी आणि शर्ती या योजनेमध्ये ठेवलेल्या नाहीयेत. तुम्ही त्या एकदा शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. यामध्ये जर बसत असाल तर तुम्हाला ऑनलाईन अर्ज कसा करायचा, अर्ज कधी करायचा आहे त्याचा पण बद्दल पण माहिती इथे तुम्हाला देण्यात येईल. तर चला व्हिडिओ सुरू करूया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जवळच्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला व्हिडिओ सुरू.
तर मित्रांनो, शासन निर्णय मी ओपन केला आहे. महाराष्ट्र राज्य राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात मान्यता देण्याबाबत हा शासन निर्णय आहे, महाराष्ट्र शासन. तर प्रस्तावना काय आहे, प्रस्तावना आपण इथं बघून घेतली असती, परंतु मित्रांनो व्हिडिओ खूप मोठा होईल, तर आपण डायरेक्ट शासन निर्णयामध्ये जाऊया. तर पहा, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांच्या नि निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात मान्यता देण्यात येत आहे. तर हे शासन निर्णय आहे. योजनेचे उद्देश काय आहेत आपण हे बघूया. राज्यातील महिला व मुलींना पुरेशी सोयी उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे हे या योजनेचा उद्देश आहे. त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांना आरोग्य आणि पोषण स्थिती सुधारणा हे असे ह्या योजनेचे उद्देश आहेत. तर आता या योजनेचे स्वरूप बघूया. पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सक्षम बँक खात्यात दरमहा एक हजार पाचशे इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे एक हजार पाचशेपेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे मात्र महिलेस देण्यात येईल. तर ही यामध्ये तुम्हाला थोडं समजणार नाही. तर यामध्ये काय आहे, जे आहे दुसऱ्या योजनेचा लाभ महिला अगोदर घेत असेल, या योजनेचा पण तिला घ्यायचा असेल तर त्या योजनेमध्ये तिला जर दीड हजारपेक्षा कमी पैसे भेटत असतील, समजा हजार रुपये भेटत असतील, तर या योजनेद्वारे तिला पाचशे रुपये देऊन दीड हजार रुपये इतकं त्यांचं मानधन पूर्ण करायचं आहे. आणि जर त्या त्यामध्ये जर ती पाचशे रुपये लाभ घेत असेल तर या योजनेद्वारे हजार रुपये देऊन ती दीड हजाराची योजना पूर्ण करायची आहे. किंवा ती महिला जर अगोदरच दीड हजारापेक्षा जास्त लाभ घेत असेल तर या योजनेचा लाभ त्या महिलेला भेटणार नाही, असं पण इथं सांगण्यात आलेलं आहे. तर योजनेचे लाभार्थी कोण आहे तिथं बा, महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ या व वर्ष वयोगटातील विवाहित विधवा, घटस्फोटित परित्यक्त्या आणि निराधार महिला या महिलासाठी योजना आहे, हे लक्षात घ्यायचे. इथं जे महिलांचा विवाह न झाले झालेला आहे त्या महिलांना इथं मान्यता नाही आहे. तर योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता काय आहे? महिला लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित विधवा, घटस्फोटित परित्यक्त्या आणि निराधार महिला या योजनेसाठी लाभ घेऊ शकतात. किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण व कमाल वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत अर्ज तुम्ही करू शकतात. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे. महिलांचं बँक खातं उघडून घ्यावं लागेल आपल्याला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम रु दोन लाख पन्नास हजार लाखापेक्षा जास्त नसावे, म्हणजे अडीच लाखापेक्षा जास्त नसायला पाहिजे जे उत्पन्न आहे तुमचं, त्याच्या कमीच असलं अडीच लाखाच्या कमी जरी किती कमी असलं तरी चालणार आहे, परंतु जास्त इथं नसायला पाहिजे. अपात्रता कशामुळे आहे पहा. ज्यांच्या कुटुंबातील एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक आहे ते यामध्ये नाकारण्यात येणार आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत, म्हणजे जी एस टी कर भरत असतील तर त्यांना पण या योजनेमध्ये घेतले जाणार नाही आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित का कायम कर्म कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्र यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत, हे पण लक्षात घ्यायचं आपल्याला. सविस्तर जे आहे ते लक्षात घ्यायचे मित्रांनो. इथं आपल्याला जे आहे सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती घेत आहेत परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपरा अपात्र ठरणार नाही आहेत. यामध्ये सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे एक हजार पाचशेपेक्षा जास्त लाभ घेतला असेल.
तर त्या योजनामध्ये या योजनेमध्ये महिलाला सहभाग करता येणार नाही आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहेत त्यांना या योजनेमध्ये लाभ घेता येणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक सदस्य आहेत त्यांना या योजनेमध्ये लाभ घेता येणार नाही.
आणि मित्रांनो, ज्यांच्या कुटुंबातील सदस्याची संयुक्तपणे पाच एकरापेक्षा जास्त जमीन आहे त्या महिला पण यामध्ये अपात्र ठरणार आहेत. म्हणजे तुमच्या सर्व सदस्याची मिळून पाच एकरापेक्षा जास्त असेल तर तुम्ही अपात्र यामध्ये ठरणार आहेत.
ज्यांच्याकडे चारचाकी वाहने आहेत, तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल तर ट्रॅक्टरला वगळून इथं दुसरे वाहन कोणते असतील तर तुम्हाला या योजनेवर जे आहे लाभ घेता येणार नाही. म्हणजे महिलांच्या जे आहेत राशन कार्डवर नावं जेवढे असतील महिलांच्या तर त्या कुटुंबामधील जेवढ्या कोणाच्या नावावर चारचाकी वाहन असेल तर त्यांना या योजनेमध्ये लाभ घेता येणार नाही आहे. सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने कारवाई करण्यात येईल. तुम्हाला यामध्ये काही वेगळं वाटत असेल तर तुम्ही इथं अभिप्राय पण देऊ शकता. तर आता पहा, सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरिता खालीलप्रमाणे कागदपत्र सादर करावेत आपल्याला लागणार आहेत. तर कागदपत्रे कोणते लागणार आहेत ते हे एक महत्त्वाचं बाब असते. तर पहा, योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज आपल्याला करायचा आहे. लाभार्थ्याचे आधार कार्ड लागणार आहे आपल्याला. महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच आपल्याला डोमासाईल इथे लागणार आहे. महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला एक आपल्याला लागणार आहे. हे असेल तर तुम्हाला डोमासाईलची गरज नाही आहे आणि जन्मदाखला नसेल तर तुम्हाला डोमासाईल हे लागणार आहे. दोन्हीपैकी एक आपल्याला इथं लागणार आहे. चौथं, सक्षम प्राधिकारी प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला आपल्याला इथं लागणार आहे. वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असणे अनिवार्य आहे. बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत इथं आपल्याला लागणार आहे. पासपोर्ट आकाराचा फोटो, रॅशन कार्ड, सदर योजनेच्या अटी शर्ती पालन करण्याबाबत हमीपत्र आपल्याला इथं द्यावं लागणार आहे. तर इथं सात प्रकारे आपल्याला जे आहेत ते डॉक्युमेंट लागणार आहेत. नंतर पहा, लाभार्थी निवड कशी होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातं जमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्याचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवावे. त्यानुसार सदर योजनेकरिता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी व सक्षम अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे निश्चित करण्यात येत आहेत.
कार्यक्षेत्र जे आहे ग्रामीण भागात आणि नागरी भाग या दोन्हीमध्ये पण आपण बघून घ्या. तर पहा, लाभार्थ्याची स्वीकृती तपासणी पोर्टलवर अपलोड करणे हे कोणाचं काम आहे? अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत ग्रामसेवक यांचं हे ग्रामीण भागामध्ये आहे. अर्ज पडताळणी करून सक्षम अधिकाऱ्याकडे मान्यतेसाठी पाठवा सादर करायचा आहे. संबंधित जिल्हा महिला व बालविकास अधिकारी हे नागरी आणि ग्रामीण भागामध्ये हे दोन्ही पण एकाचंच काम आहे. आणि अंतिम देण्या अंतिम मंजुरी देण्याकरिता सक्षम अधिकारी कोण आहेत? तर संबंधित जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील समिती जी निवडण्यात आलेली आहे त्यांच्याकडे हे काम आहे. आणि नागरी भागामध्ये फक्त अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र यामध्ये फक्त ग्रामपंचायत आणि ग्रामसेवक हे काढून टाकण्यात आलेले आहेत, म्हणजे ते नसणार पण आहेत. त्यामुळे नागरी भागात एवढेच आहेत तपासणी करणार. तर नियंत्रण अधिकारी कोण आहेत? तर इथं पाहू शकता, आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे हे सदर योजनेसाठी नियंत्रण अधिकारी राहतील. तसे आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई हे सहनियंत्रण अधिकारी राहतील. योजनेच्या कार्यपद्धती कशा आहेत, अर्ज करण्याची प्रक्रिया कशी आहे, योजनेचे अर्ज पोर्टल मोबाईल ॲपद्वारे सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केली आहे. पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आपल्याला पुढील पहा, ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा जी आहे अंगणवाडी केंद्रात बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी ग्रामीण आदिवासी ग्रामपंचायत वार्ड सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध असतील. तुम्हाला इतक्या जागेवर आपल्याला अर्ज करता येणार आहे. वरील भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयाकडे नागरी ग्रामीण आदिवासी सेतू सुविधा केंद्रामध्ये नियुक्त कर्मचाऱ्याद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोचपावती दिली जाईल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असणार आहे. अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असणे, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि ई के वाय सी करता येईल. यासाठी महिलेने खालील माहिती आणणे आवश्यक आहे. कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र आपल्याला इथे लागणार म्हणजे राशन कार्ड एक लागणार आहे. स्वतःचे आधार कार्ड एक सोबत ठेवायचं आहे. तात्पुरत्या यादीत प्रकाशन, अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र अर्जदाराची तात्पुरती यादी पोर्टलवर ॲपद्वारे जाहीर केली जाईल. त्याची प्रत अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत, वार्ड स्तरावरील सूचना फलकावर देखील लावण्यात येईल.
आक्षेपांची यादी पावती जी आहे जाहीर यादीवर हरकत पोर्टलवर ॲपद्वारे प्राप्त केल्या जातील. याशिवाय अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र यांच्यामार्फत बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे लेखी हरकत तक्रार नोंदविता येईल. लेखी ऑफलाईन प्राप्त झालेल्या हरकत तक्रार रजिस्टरमध्ये नोंदविल्या जातील आणि ऑनलाईन अपलोड केल्या जातील. पात्र लाभार्थ्याची यादी जाहीर केल्यापासून दिनांकापासून पाच दिवसापर्यंत सर्व हरकत तक्रार नोंदविणे आवश्यक आहे. सदर हरकतीचे निराकरण करण्यासाठी संबंधित जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली तक्रार निवारण समिती गठीत करण्यात येईल असं इथं सांगण्यात आलेलं आहे. तर आता आपल्याला जे आहे वरती करून आपण इथं यामध्ये बघून घेऊया महत्त्वाची माहिती. तर आता इथं आपण डायरेक्ट काय बघूया मित्रांनो, आपल्याला जे आहे अर्ज कधी करायचे, अर्जाची तारीख शेवटची काय आहे आणि अर्ज कोणत्या पोर्टलवर आपल्याला करायचा आहे. तर मित्रांनो पहा, योजनेच्या अंमलबजावणीसाठी कार्यमर्यादा आपल्याला बघून घ्यायचा आहे. उप उपक्रम अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात जी आहे एक जुलै दोन हजार चोवीसपासून होणार आहे. अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक जी आहे पंधरा जुलै दोन हजार चोवीस आहे. तात्पुरती यादी प्रकाशक दिनांक सोळा जुलै आहे. तात्पुरती यादीवर तक्रार हरकती प्राप्त न करण्याचा करण्याचा कालावधी जे आहे सोळा ते वीस जुलै आहे. तक्रार हरकतीचे निराकरण करण्यासाठी कालावधी एकवीस ते तीस आहे. अंतिम यादी प्रकाशन दिनांक एक ऑगस्ट आहे. लाभार्थ्याच्या बँकमध्ये ई के वाय सी करणे ते दहा ऑगस्टला होणार आहे. लाभार्थी निधी हस्तांतरण चौदा ऑगस्टला होणार आहे. त्यानंतर महिन्यात दे दिनांक प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेला तुमच्या अकाउंटमध्ये पंधराशे रुपये येणार आहेत. तर अशा प्रकारे ही जी आहे योजनामध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्जाची तारीख जी आहे तारीख इथं सांगण्यात आलेली आहे आणि शेवटची तारीख पण इथं सांगण्यात आलेली आहे. आणि तुम्हाला कधी तुम्हाला जे पहिला हप्ता येईल ते पण इथं सांगण्यात आलेलं आहे. आणि तुम्हाला जे डी बी टीमार्फत पैसे जे आहेत अकाउंटला पैसे येणार आहेत मित्रांनो. आणि उपरोक्त काल कालावधीनंतर या मोहिमेअंतर्गत नोंदणीत बाबीच्या कार कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील. काही बदल झाला म्हणजे यामध्ये योजनेबद्दल तर त्या सूचना पण आपल्यापर्यंत देण्यात येतील मित्रांनो. अशा प्रकारे ही योजना आहे. या योजनेला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी पोर्टल मित्रांनो एक जुलैला पोर्टल इथं देणार आहेत. एक जुलैला पोर्टल दिल्यानंतर आपण ऑनलाईन अर्ज करू शकणार आहेत. आणि मित्रांनो यामध्ये जर आपण निकषमध्ये पात्रतामध्ये आणि जे योजनांमध्ये अटी शर्ती आहे त्यामध्ये जर तुम्ही बसत असाल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता तुमच्या घरातील महिलांसाठी. तर ही योजना अतिशय महत्त्वाची होती, त्याकरता मी हा व्हिडिओ लगेच बनवला. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळच्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.